अ, नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. अ, आज एक आनंदाची बातमी आपल्याला सांगायची अशी वाटतंय की आपल्या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार सन्माननीय रवींद्र चव्हाणजी साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही पनवेल महानगरपालिकाच्या माध्यमातून सफाई मोहीमचं आयोजन या सेक्टर पंधरा तलाव या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की गणपती बाप्पा चा उत्सव हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. खूप आनंदामध्ये हा उत्सव संपन्न झाला आणि दोन दिवस पहिले बाप्पाला निरोप देण्यात आले आहे. बाप्पा आपल्या गावी निघाले आहे आणि बाप्पाचा निरोप घेत असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल पंधरा या तलावामध्ये जवळपास हजारोहून जास्त घरगुती गणपती असेल, सार्वजनिक गणपती असेल, मग दीड दिवसाचे असतील, पाच दिवसाचे असतील, गौरी गणपती असतील, सात दिवसाचे असतील, दहा दिवसाचे असतील आणि अकरा दिवसाचे असतील, या सर्व गणपती बाप्पाचं विसर्जन अधिकाधिक सेक्टर पंधरा या तलावामध्ये या खारघरच्या नागरिकांकडून इथे करण्यात येते. लोकांची भावना या तलावाशी जोडलेली असल्यामुळे लोकांचा इकडे येणारा कोळ खूप जास्त असतो आणि त्यामुळे जेव्हा लोक इकडे येत असतात, विसर्जन होत असते, तर या साहजिक या ठिकाणी थोडी घाण पण होत असते, निर्मल्याही पण जमा होत असते आणि मग हे स्वच्छ झालं पाहिजे. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आपला परिसर हिरवा असावा, स्वच्छ असावा असा त्यांचा आम्हाला शिकवण आहे. त्यामुळे बाप्पांना निरोप दिल्यानंतर आम्ही ही स्वच्छता मोहीम आमच्या सेक्टर पंधरा तलावापाशी आज रवींद्र नामदार रवींद्र चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे घेण्यात आलेला आहे. त्याचा आम्हाला आनंद आहे आणि मी नागरिकांना हेच विनंती करतो की आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा, सुंदर ठेवावा, जेणेकरून हा आपला पूर्ण खारघर एक चांगलं असावं आणि हेच अपेक्षा ठेवतो आणि इथेच आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.